वेळ किती लवकर निघून जाते. कालपर्यंत पाळण्यात असताना आजी आजोबांना बघून खुदकन हसणारी तनू आज 1 वर्षाची झाली व या लाडक्या तनूचा हा 1 वर्षाचा वाढदिवस आतिषबाजीने साजरा करण्याची सुरुवात आपण या ठिकाणी आपल्या साक्षीने होत आहे. अतिशय दिमाखदार अशा वातावरणामध्ये दिमाखदार पद्धतीनं तनू हिचं वाढदिवसाच्या स्टेजकडे आगमन होत आहे. बघा, तिला गाडीपेक्षाही स्वतःच्या पावलांवर विश्वास जास्त आहे आणि आई वडिलांचा हात हातात घेतल्यामुळं ते पावलं अधिक कणखर झालेली आहेत. म्हणजे तनू भविष्यात खूप काहीतरी चांगलं होणार आहे ह्याचे हे संकेत आहेत. कारण ज्या व्यक्तीला स्वतःच्या पावलांवर विश्वास असतो ना, ती व्यक्ती आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. तर यासाठी व्हावीस शतायुषी तू, व्हावीस शतायुषी तू, व्हावीस दीर्घायुषी तू, हीच आमची इच्छा. बाळा, आमच्या सर्वांतर्फे तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आईबापाच्या सुरक्षित हातामध्ये तनू विसावलेली आहे आणि फक्त तनूचाच नाही तर आई बाप्पांचा सुद्धा वाढदिवस आहे. अशा वातावरणामध्ये या ठिकाणी तिघ जण क्यूट फॅमिली या ठिकाणी बसलेली आहे, आपल्या समोर स्थानापन्न झालेली आहे. तर मी घरातील मोठ्या व्यक्तींना विनंती करते की औक्षण करण्यासाठी त्यांनी स्टेजवर जायचं आहे. बाळाचं औक्षण करायचं आहे, कारण हे औक्षण म्हणजेच तिच्या दीर्घायुष्याची कामना असते. प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात आपण चांगल्या कामाने, औक्षणाने करतो. हा एक संकेत असतो आपल्या आयुष्यामध्ये, बाळाच्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडणार आहेत, खूप छान होणार आहे तिचं. यासाठी स्वतः दीप प्रज्वलित करत आहेत तिचे बाबा. बघा किती आवड आहे, मुलीवरचं किती प्रेम आहे की कुणाचीही वाट न बघता त्यांनी स्वतः आरती तयार केलेली आहे. यालाच म्हणतात लेकीवरचं प्रेम आणि ते कुठंही मिळत नाही, ते फक्त आई वडिलांच्या डोळ्यामध्ये आणि हातामध्ये असतं, हृदयामध्ये असतं. मी बाळाची आत्या सौभाग्यवती प्रियंका चव्हाण यांना विनंती करते की त्यांनी बाळाचं औक्षण करायचं आहे. आत्याची लाडकी भाची आणि अगदी आत्याची सावली असल्यासारखी दिसणारी तनू आत्याकडून औक्षण करून घेत आहे.
सूर्यासारखी प्रखर, सूर्यासारखी प्रखर हो, चंद्रासारखी शीतल हो. सूर्यासारखी प्रखर हो, चंद्रासारखी शीतल हो, फुलासारखी सुगंधित हो, फुलासारखी सुगंधित हो, कुबेरासारखी श्रीमंत हो, कुबेरासारखी श्रीमंत हो, आई सरस्वतीसारखी ज्ञानी हो, आई सरस्वतीसारखी ज्ञानी हो. बाळा, तू प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी हो, असा आशीर्वाद आत्या औक्षण करताना आपल्या भाचीला देत आहे. बघा किती छान वातावरणामध्ये फुललेल्या चेहऱ्यांनी औक्षण होत आहे आणि ती आत्या या मुलीमध्ये आपलं बालपण बघत आहे की तिलाही आठवत असेल, असंच कधीतरी मी माझ्या आई वडिलांच्या मांडीवर बसून वाढदिवस साजरा केला असेल. किती सुंदर आठवणी असतात बघा. काळ पुढे जातो पण आठवणी ठेवून जातो आणि या आठवणींचं रिपिटेशन, पुनरावृत्ती होते ती अशा नातेसंबंधांमधून. एक पिढी दुसऱ्या पिढीला या नातेसंबंधांची देवाणघेवाण करते आणि हेच खरं वाण असतं, हेच खरं दान असतं आणि वाढदिवस हा याचसाठी साजरा केला जातो. आत्याकडून आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद या ठिकाणी मिळालेले आहेत. मी या ठिकाणी यशोदाच्या मामी आजी आपण म्हणतो, अतिशय प्रफुल्लित व्यक्तिमत्व आणि आम्हाला बघता क्षणी आवडलेलं व्यक्तिमत्व असतील तर आहेत मामी. अगदी आम्हाला म्हणजे साखरपुड्याला गेल्यापासून आमची घट्ट मैत्री झालेली आहे. कुठंही भेटलं, कसल्याही कार्यक्रमात आम्ही एकमेकींना शोधत असतो. अशा मामी ज्यांची एनर्जी यशोदा बाळामध्ये यावी यासाठी त्यांना औक्षण करण्याचा मान मिळालेला आहे. आता नुसता त्यांना एकदा आम्हाला डान्स करून दाखवा म्हणलं तर त्यांनी परफेक्ट अतिशय छान डान्स केला. तर एक शिक्षिका असून सुद्धा त्यांनी या सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही आजपर्यंत पाहिलेलं आहे, खूप छान भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे आणि सध्या त्या आपल्या यशोदा बाळाचं औक्षण करत आहेत.
मध्येच उभारले. ये ना येते डोके जरा मध्ये येते, किती उभारलेले पोरी.
आहे. खरंच यशोदाची एक गोष्ट आता तिनं पायाने आपल्या चालत आली ना, मला खूप आवडलेली. अशी मुलं खूप थोडी असतात बघा, जे ज्यांच्या गरजा मर्यादित असतात, अशा मुलांमध्ये यशोदा आहे. त्यामुळं तिचं खूप खूप मनापासून आशीर्वाद आहे तिला. खूप छान.
खूप खूप तू आहे वय.
यानंतर.